नमस्कार, Asha's Yummy Recipeमध्ये आज आपण मिरचू बनवणार आहोत. जेव्हा कधी भाजी बनवू वाटत नसेल किंवा भाजी खावीशी वाटत नसेल तेव्हा हे रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहूया ही रेसिपी नक्की कशाची आणि कशी बनवायची आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम मी थोडीशी कोथिंबीर, किसलेलं थोडंसं खोबरं आणि 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते मिक्सरला आपण थोडंसं बारीक करून घेणार आहोत, पाणी न टाकता. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे आपण तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं याच्यामध्ये जास्त टाकायचं. तेल छान आपण गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा होईल इतका जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा छान फुलू द्यायचा. जिरा आणि मोहरीही टाकायची आहे. मोहरी एक अर्धा चमचा आणि जिरा 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. ते छान फुलू द्यायचा, त्याचा खमंग फ्लेवर येतो. आता हे छान फुलले की याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर होईल इतकी मी हळद टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर मी एक अर्धा लिंबू बारीक छोटे छोटे फोडी करून घेतलेल्या आहेत आणि एक 10-15 मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आमच्याकडे याला मिरचू असं म्हणतात. गावाकडे आमच्या नेहमी हे बनवलं जातं आणि अगदी आवडीने खाल्लं जातं. मस्त बाजरीची ज्वारीची भाकरी घ्यायची आणि त्याच्यावरती हे मिरचू टाकून खायचं, खूप खूप चविष्ट लागतं. आणि ही मिरची आणि लिंबू आपण या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. याचा तिखटपणा कमी होतो. थोडंसं याच्यामध्ये आपल्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे. मीठ आणि तेल याच्यामध्ये थोडंसं आपण नेहमी टाकतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त टाकायचं आहे. आणि हे आपण तेलावरती छान परतून घ्यायचं आहे, कारण आपण हे मिरची जेवढी छान परतून घेईल तेवढा त्याचा तिखटपणा कमी होईल. आणि या लिंबूमुळे थोडंसं आंबटसर असे त्याला फ्लेवर खूप खूप छान येतो आणि मिरचीचा तिखटपणाही कमी होतो. त्यानंतर मी सुरुवातीला जे दाखवलं होतं मिरची, खोबरं आणि लसूण त्याचं वाटण हे मी पाणी न टाकता करून घेतलेलं आहे. तेही याच्यामध्ये ॲड करायचं आणि पुन्हा हे आपण परतून घ्यायचं. अगदी थोडंसं याच्यावरती पाण्याचा शिंतोडा तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. शिंतोडा फक्त टाकायचा आहे, खूप सारं पाणी टाकायचं नाही. त्यानंतर 1 ते 2 चमचा मी शेंगदाण्याचा कूट, भाजलेले शेंगदाणे असतात ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि तो कूटही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला मी ह्याची गॅरंटी देते की तुम्ही हे एकदा बनवून ठेवाल तर सारखं सारखं तुम्ही हे बनवून खाल, एवढी टेस्टी रेसिपी लागते. आता याच्यावरती थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून हे झाकून एक 4 ते 5 मिनिटं वाफवून घ्यायची आहे ही मिरची. आणि ही मिरचीची रेसिपी बनवत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच असू द्या, हाय फ्लेमवरती हे करू नका, नाहीतर ठसका येण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता अगदी टेम्पटिंग दिसत आहे, त्याच्या दुप्पट हे खायला टेस्टी आहे. नक्की करून पाहायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.